हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी एक सोपं डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला आज सांगणार आहे, ज्यामध्ये फक्त दोन घटक घालून आपण हे डिटॉक्स वॉटर करणार आहोत. तर ते दोन्ही घटक आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत, सर्व घरांमध्ये ते वापरले जातात. तर ते म्हणजे पहिलं आहे ते म्हणजे कढीपत्ता, जे आपण सर्व भाज्यांच्या फोडणीमध्ये त्याचा वापर करत असतो, परंतु भाज्या खाताना मात्र कढीपत्ता अलगद वेगळा करतो. तर पोटावरची चरबी कमी करण्यासाठी कढीपत्ता खूप उपयोगी आहे, कारण त्यामध्ये कार्बॅझॉल नावाचं अल्कलाईन कंपाऊंड असतं, जे तुमचं वजन कमी करण्यासाठी उपयोगी ठरतं. त्यात डिटॉक्सिफाईंग मॉलिक्यूल देखील असतं आणि आयुर्वेदानुसार त्याला विषघ्न सांगितलेलं आहे. अर्थातच तुमच्या शरीराची शुद्धी करण्यासाठी कढीपत्ता उपयोगी आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे बडीशेप. तर बडीशेप देखील रुच्च आणि दीपन पाचन आहे. अर्थात हे दोन्ही घटक तुमची चयापचय क्रिया सुधारण्यासाठी उपयोगी ठरतात आणि त्यामुळे तुमचं वजन मेंटेन राहतं. तर यापासून डिटॉक्स वॉटर कसं करायचं, तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला 1 ते 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 10-12